तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पुढील कोणत्या मैदानात कमबॅक करताना दिसेल याचीच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, मागील दोन मैदानात आपल्या बकासूरची सेमीला हार झालीये आणि एका मैदानात तर गटालाच हार झालीये. कारण मित्रांनो, पैरे थोडे बिघडच होते, तर कारण बकासूरची हार झाली. परंतु आता मित्रांनो, आपल्याला पुढील मैदानात टॉपच्या पैऱ्यातच बकासूर कमबॅक करताना दिसणार आहे. तर ते कोणत मैदान? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती अशाच बैलगाडा शर्यतीबाबत नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे काठापूर केसरीच मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र 1,21,000 असणार आहे. तसेच द्वितीयला 91,000, तृतीयसाठी 71,000, चतुर्थसाठी 51,000, तसेच 31,000 व इतर बक्षीस देखील तुम्ही मित्रांनो बघू शकता. तसेच या मैदानात क्वार्टर फायनलला देखील बक्षीस असणार आहे. आणि मित्रांनो, दिनांक असणार आहे 5 ऑक्टोबर. मित्रांनो, 5 तारखेला मैदान संपन्न होणार आहे आणि स्थळ असणार आहे मोजे काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानावर मित्रांनो, आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% कमबॅक करताना दिसणार आहे, टॉपची जोडी पळताना दिसणार.
तर कशी वाटली मित्रांनो?
आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.